नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपल्या गोमातेने एका गोंडस वासराला जन्म दिलेला आहे, त्यामुळे आज आमची बच्चा पार्टी खूप खुश आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये योगायोगाने आम्हाला गाईचा चीक म्हणजेच खरवस खायला मिळणार आहे. गाईच्या चिकाच्या दुधामध्ये कोलेस्ट्रॉम नावाचा घटक असतो, ज्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती अनेक पटीने वाढते. आपले आरोग्य निरोगी राहण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खरवस अत्यंत उपयोगी आहे. खरवस हा गरम असल्याने गर्भवती महिलांनी याचे सेवन टाळावे. पहिल्या दिवशी एक तांब्याभर चीक आईने काढलेला आहे. खरवस बनवण्याच्या मी येथे दोन पद्धती तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या दिवसाचा जो चीक असतो त्याच्या चिकाच्या वड्या छान बनतात, म्हणून कुकरमध्ये हा चीक टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये साखर किंवा गूळ तुम्ही टाकू शकता. त्यानंतर विलायची पावडर, जायफळ पावडर जे अवेलेबल असेल ते टाका. कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये चीक छान शिजतो आणि छान अशा वड्या आपल्या इथं तयार होतात. आता दुसरी एक पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जी पारंपरिक आहे. पातेल्यामध्ये चीक टाकून घ्यायचा आहे, त्यामध्ये बारीक केलेला गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल, परंतु गूळ हा साखरेपेक्षा कधीही चांगला असतो, म्हणून चिकामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. गुळामुळे चिकाची चवही खूप छान लागते आणि हे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. गूळ छान मिक्स होऊन द्यायचा आहे. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हा चीक फुटायला सुरुवात होते. तुम्ही पाहाल, हे पहा, अशा पद्धतीने गूळ येथे छान मिक्स झालेला आहे आणि आपला चीक फुटायला सुरुवात झालेली आहे. लहान मुलांना तर जरूर खरवस खाण्यास द्यावे, कारण खरवसासारखे इम्युनिटी बूस्टर दुसरे नाही. ज्या व्यक्तींची इम्युनिटी पॉवर कमी आहे अशा व्यक्तींनी खरवस तर नेहमी खावा, कारण याने इम्युनिटी पॉवर भरपूर वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे पहा, अशा पद्धतीने गुळामध्ये पारंपरिक पद्धतीने आपण हा खरवस येथे तयार केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच पारंपरिक पद्धतीचे व्हिडिओ किंवा नवीन पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.